आणि गेले दीड वर्ष झाले या सभागृहामध्ये त्याच्या भ्रष्टाचाराविषयी मी बोलतो आहे गैरव्यवहार भ्रष्टाचाराच्या विषयी बोलत असताना त्याचे पुरावे आपल्याकडे दिलेले आहे अनेक वेळा त्याच्या चौकशी झाल्या अध्यक्ष महोदय पण त्या चौकशाच्या संदर्भात कारवाई शून्य झाली नाही कारण त्याच्यावर राजकीय दबाव आहे मागच्या सरकारच्या कालखंडामध्ये माननीय मंत्री डोंबिवलीचे आपले चव्हाणसाहेब होते त्या साहेबांच्या कालखंडामध्ये विधान परिषदेमध्ये ज्यावेळेस विषय पूर्ण परवानिषी मी काढला त्यावेळेस चव्हाण साहेब म्हणाले की हो याला खरं म्हणजे बडतर्फ केलं पाहिजे त्याला निलंबित करतो आणि बडतर्फ केलं पाहिजे पण निलंबितही झालं नाही बडतर्फही झाला नाही उलट आहे त्याच जागेवर तो राहिला आज पंधरा वर्ष झाल्या त्या जळगाव जिल्ह्यामध्ये याच्यावर आठ विभागीय चौकशा सुरू आहे आता नववी विभागीय चौकशी परवा दिवशी आणखी एक सुरू झाली अध्यक्ष महोदय याच्यावर दोषारोप टाकण्यात आले छत्रपती चा, संभाजीनगर येथील सेवन हिल उड्डाण पुलाचे डांबरीकरण कामावरील खर्चात प्रशासकीय मान्यता दहा टक्क्यापेक्षा अधिक बिल दिल्याने काढून टाकले ही एक दोष आहे दोषारोप आठच्या अकरा कालखंडातला आहे हरसोल दटवाडा जैतखेडा रस्त्यासह दहा रस्त्यांची कामे प्रशासकीय मान्यता प्राप्त नसताना तांत्रिक मान्यता देऊन वरिष्ठांची परवानगी न घेता आकस्मिक खर्चातून केला दुसरा दोषारोप आहे दोन हजार अकराचा दोन हजार आठ ते अकरा कन्नड शिवर रस्ता छत्रपती संभाजीनगर या कामाच्या विधेयकातून वसूलपात्र रॉयल्टीची रक्कम वसूल न करता कंत्राटदारास फायदा व्हावा या हेतूने बिल अदा केले व शासनाचे आर्थिक निर्माण नुकसान केले हा तिसरा दोषारोप आहे जळगाव कृष्णा एंटरप्राइजेस धुळे याचे निवेदन पात्र असताना देखील जाणीवपूर्वक अपात्र ठरवून अपात्र असतानाही दुसऱ्या कंत्राटदारस लाभ व्हावा या हेतून एक कंत्राट दिले या प्रश्ने विधान परिषदेत चुकीचे उत्तर पाठवून सभागृह व तत्कालीन बांधकाम मंत्र्याची दिशाभूल केली म्हणून चौकशी सुरू झाली आहे तीस चौथा दोषारोप आहे पाचवा दोषारोप सतरा ते एकवीस एकवीस ते दोन हजार तेवीस जळगाव येथे कार्यरत असताना त्यांच्यासाठी एक वाहन असूनही अनुज्ञान नसताना दोन टाटा सफारी गाड्या खरेदी केल्या नाशिक के येथे कार्यरत असताना एक वाहन असूनही अनुज्ञान नसताना एक टाटा सफारी व एक होंडा अमेज हे वाहन खरेदी केले शासना व शासनाला त्याचा आर्थिक भार सोसावा लागला आणि हे सहज वाहन खरेदी करताना जी एम पोर्टलचा वापर न करता डीलरकडून खरेदी केल्याचा दोषारोप आहे आठवा दोषारोप जळगाव जिल्ह्यातील बांबोरी निमखेडी रस्ता साडेतीन किलोमीटर रस्त्याची लांबी असताना अंदाजपत्रकात पाच किलोमीटर नंतर दाखवून अस्तित्वात नसलेली लांबी समाविष्ट केली हेच काम बजेटमध्ये मंजूर असताना एसआर मध्ये दाखवले पुलाचे कामही एसआर मध्ये घेतले व शासनाच्या निधीचा अपहार केला आठवा दोषारोप आहे युके परदेश दौरा पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस ते एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस या काळात विना परवानगी परदेशवारी केली व शासनाच्या और सचिवांनी खुलासा मागवून अद्याप दिलेला नाही हा तिसरा रो दोषारोपचा आपला नववा दोषारोप आहे जलसंता विभागाच्या दोन हजार पंधराच्या शासन निर्णयानुसार गारखेडा जलपर्यंत निर्णयाच्या धरणाचे ब्ल्यू लाईन रेड लाईनमध्ये बांधकाम करण्याची परवानगी नाही ग्रीन ट्रिब्युनल दोन हजारनुसार कन्स्ट्रक्शन विद इन वॉटर बॉडीज इस्ट्रिक्ट प्रोव्हाइड भेटत असल्याचे आदेश असताना तिथं ते केलं गारखेडा पर्यटन योजना मंजुरीबाबत कोणतेही ऐतिहासिक व बेसिक निकष बसत नसताना ए एम टी डी सीचे दिला जागा जलसंबद्ध विभागाचे निधी पर्यटन विभागाचा कार्यान्वित सार्वजनिक बांधकाम विभाग मालक कोण माझ्या माहितीनुसार ई ऑफिस फाईल क्रमांक शहात्तर एकसष्ट तीस दिनांक सात जून दोन हजार चोवीसनुसार सदर अधीक्षकाबाबत निलंबित करण्याबाबतची शिफारस आहे हाईलमध्ये निलंबित करावं असा शिफारस आहे अध्यक्ष महोदय खालच्या स्तरावरून याला निलंबित करावा अशा स्वरूपाची शिफारस असताना आपले सेक्रेटरी पी डब्ल्यू डी विभागाचे साळुंके साहेब यांच्याकडून त्याच्यावर लिहिलं जातं की याला निलंबित न करता कार्यकारी पदावर देण्यात यावं नऊ चौकशा त्या ठिकाणी चालू आहे भ्रष्टाचारानं ओथंबलेलं आहे आणि अशाच ठिकाणी आपले सेक्रेटरी याला ज्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी सांगतात की कार्यकार देण्यात यावं मनीषा महेशकरच्या सेक्रेटरी आहेत त्याच्यावर सही करतात माननीय मुख्यमंत्री त्याच्यावर सही करतात खालून आलं म्हणून आणि मग एवढा भ्रष्टाचारी अधिकारी या भ्रष्टाचारी अधिकाऱ्याला संरक्षण देण्याचं कारण काय किमान या फाईलच्या संदर्भामध्ये दहा वेळा मी आदरणीय मनीषा महेशकर मॅडमशी बोललो की हा एवढा भ्रष्टाचार आहे साळून साळुंकेशी बोललो दहा वेळा माननीय राज मुख्यमंत्र्यांशी बोललो शिवेंद्र राजे आले त्यांच्याशी बोललो त्यांनी ती फाईल पाहिली त्या फाईलनंतर त्यांनी सांगितल्याची बदली केली पाहिजे त्याला सस्पेंड केलं पाहिजे त्यांनी त्या ठिकाणी त्याची बदली मुख्यमंत्र्यांच्या मान्यतेने केली अकार्यकारी पदावर त्याची बदली करत असताना एक केली खुबी केली की त्याची बदली केली पण चार सोडला नाही म्हणजे तो इथंच राहा मार्च महिना आहे मार्च महिन्यामधले बिलं काढले पाहिजेत आणि मार्च महिन्यामधल्या हप्त्या सगळे बा काढून मिळाले पाहिजेत सगळ्यांना आणि म्हणून त्याची बदली केली त्याच्यात लिहिलं की याला कार्यमुक्तीचे आदेश देण्यात आलेले आहे ज्यांना कार्यमुक्त करावा तरी आजही या क्षणापर्यंत अधिकारी त्या ठिकाणी येतो आहे भ्रष्टाचार होईल नाहीतर काय होईल कोणापर्यंत हप्ते जात आहे त्याचे जा। कोण याला संरक्षण देतो आहे कशासाठी करणार आज ज्या ठिकाणी शिवेंद्र भोसले नाही आहेत पण माझ्या माहितीप्रमाणे शिवेंद्र राजे असं भानगडीमध्ये पडणारा माणूस नाही त्यांना काही हप्ते भीत राजा आहे त्यामुळे राजा असल्यामुळे त्याला काही पैसे बिसायची गरज नाही असं मला वाटतं पण मग या ठिकाणी किती पोहोचले किती आता उत्तर दिलं पाहिजे हो उत्तर दिलं पाहिजे काय झालं का त्याला ठेवतात असं कोण संरक्षण देत आहे त्याला मुख्यमंत्री महोदयांनी त्या फाईल फाईलवर काय लिहिलं हे मी वाचलं अनऑफिशियली इतक्या कडक शेर मुख्यमंत्र्यांनी लिहिलेले या अधिकाऱ्याच्या संदर्भामध्ये आत्ताच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी आणि एवढं माननीय मुख्यमंत्री एवढं तर करत असतानाही तो अधिकारी त्या ठिकाणी करतात माझी मागणी राहणार आहे की त्या संपूर्ण कारभाराची बरोबर चौकशी करा संपूर्ण कारभार कोट्यावधी रुपयाचा गैरवारा कोट्यावधी हजारो लाखा लाखो तर असतात बोललोही नसतं सभागृहाचा वेळ घेतला नसता पण अशा रीतीनं कोट्यवधी रुपयाचा गैरवार असताना मंत्र्यापर्यंत किती पोहोचतात था था, ले ले मा न, ले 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 का माननीय मुख्यमंत्र्यांचं शौजन्याय त्याला मला वाटतं मुख्यमंत्र्यांचं तर नाहीच आहे कारण फाईलवर त्यांनी लिहिलेलं आहे आणि मग अध्यक्ष महोदय या ठिकाणी अशा स्वरूपाच्या अधिकाऱ्यांना संरक्षण देत असताना आज मला सभागृहामध्ये पाहिजे आहे की अशा अधिकाऱ्याला बदली केली बटतर्फ करावं असं तुम्ही म्हणता सस्पेंड करावं असं फाईलवर लिहिता आणि फाईलवर लिहिल्यानंतर परत त्याला कामावर का घेतात काय असं झालं आहे काय प्रेम उतू जायला लागलं तुमचं या अधिकाऱ्याविषयी मला या सभागृहामध्ये समजलं पाहिजे अध्यक्ष महोदय सरकार आता अधिवेशन समाप्तीला आलं अधिवेशनाचा पूर्ण काळ गेला पण या अधिवेशनामध्ये कशामध्ये आम्ही वेळ घालवला कधी औरंगजेब समोर आला कधी मसाजोग समोर आलं कधी कुणाची हत्या झाली बीडमध्ये जिल्ह्यातले काही प्रकार समोर आले काही ठिकाणी आता नव्यानं हा कोणता नवीन काम राहिला तो समोर आखा वेळ या सभागृहाचा अध्यक्ष मोद या फालतू प्रकरणांना फालतू महत्वाच्या प्रकरणांमध्ये जरी असला तरी गेला कुणाच्या दृष्टीने तो महत्वाचा असू शकेल पण मला असं वाटतं की आर्थिक अर्थसंकल्प आहे या अर्थसंकल्पामध्ये चर्चा कशाची व्हावी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची व्हावी शेतकऱ्यांच्या आत्महत्येची व्हावी शेतकऱ्यांना या ठिकाणी काही दिलासा देण्याची चर्चा व्हावी कामगारांना दिलासा द्या कर्मचाऱ्यांना दिलासा द्या इंडस्ट्री उद्योग येत आहेत त्याच्या संदर्भाला दिलासा देण्याची चर्चा व्हावी अकॅडमिक चर्चा व्हावी अशी अपेक्षा आहे व असं असताना अध्यक्ष महोदय सरकारने या संदर्भात कुठलेही निर्णय घोषित केले कधी म्हणतात की एकवीसशे रुपये आमच्या लाडका बहिणींना देऊ एकवीसशे रुपये तुम्ही देऊ शकत नाही कधी कर्जमाफीची घोषणा ज्या मतदारांना त्यावेळेस केली आता म्हणता कर्जमाफीचे शब्दसुद्धा काढायला नाही अध्यक्ष महोदय मला माहीत आहे की तुमच्या ठेदोरीमध्ये खळखळाड आहे तुमच्या तिजोरीमध्ये पैसे आता पगार जायला सुद्धा उरणार नाही अशी स्थिती थी तुमच्या तिजोरीत आहे पंचेचाळीस हजार कोटीच्या तुटीच्या अर्थसंकल्पामध्ये तुम्ही वावरता आहात आठ लाख कोटीच्या कर वरचं कर्ज तुमच्या डोक्यावर आहे पण माझं म्हणणं आहे की अजून पन्नास हजार कोटी काढा ना अजून काढा आणि त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी कर करा तुमचा दिलेला शब्द तर पाळा ना दिलेला शब्द तर या ठिकाणी पाळला पाहिजे अध्यक्षामध्ये करोडो रुपयाचा कर्ज काढता शेतकरी त्या ठिकाणी मरतोय सामाजिक न्याय विभाग असेल शेड्यूल ड्राईव्ह विभाग असेल पैसे कमी करून टाकले बजेटमध्ये पैसे कमी करता हे बघा मी अर्थमंत्री बजेट वाचलाय या अर्थसंकल्पामध्ये चलाखी अशी के केली आणि एस सी आणि टीच्या संदर्भामध्ये की पूर्वी एस सी एसटीच्या संदर्भामध्ये वेगळं बजेट देत असताना रस्त्यांचे कामं वेगळे त्यांच्या योजनांचे काम वेगळे त्यांच्या व्यक्तिगत कामांचे योजना वेगळे आता यांनी रस्ते पीडब्ल्यू डीचे केले तर म्हणजे त्याच्या भागामध्ये आदिवासी क्षेत्रात पी डब्ल्यू डीचे रस्ते आम्ही करतो आहोत म्हणून पी डब्ल्यू डीला दिला पैसा अर्थसंकल्पामध्ये आदिवासींच्या पैशामध्ये समाविष्ट केला शेड्युल कास्टचा पैसा का त्याच्यामध्ये समाविष्ट केला अध्यक्ष होतो या राज्यामध्ये शेड्युल कास्टला तेरा टक्क्या तुम्ही पै बजेट दिलंच पाहिजे असं घटनात्मक सांगतो मी घटनेनं सांगतो तुम्ही नऊ टक्के किमान अर्थसंकल्पामध्ये आदिवासींसाठी पैसा ठेवला पाहिजे असं आम्ही सांगतो असं असताना तेरा टक्केहून तुम्ही आठ टक्के शेड्यूल घातला देता नऊ टक्क्यावरून तुम्ही सात टक्क्यापर्यंत पाच टक्क्यापर्यंत आदिवासी आणता काय अन्याय करतायत का उपोषण थांबवता आलं नाही तुम्हाला आदिवासींचं अध्यक्ष मोदय आदिवासी विकास विभागामध्ये एकशे चौदा कोटीचे गणवेश खरेदी झाली मागच्या महिन्यात एकशे चौदा कोटी रुपया अध्यक्ष मोदय ही सगळी खरेदी आवश्यकता नसताना झाली एक कोटीपेक्षा अधिक खरेदी दर करारावर नसताना रिसर निविदा राबवून ते केली जावी शासनाच्या जा आदेशाला फाटा देत आदिवासी विकास विभागाने तब्बल एकशे चौदा कोटी रुपयाचा गणवेश नाईट ड्रेस खरेदी दर करारवर करण्यात आल्याचे पुढे आले आहे एवढंच नाही तर बहात्तर कोटीचे देयके पुरवठादार संस्थेला अदाही केली गेली आहेत असं त्याच्यामध्ये दिलेलं आहे ही दिव्य मराठीची बातमी अध्यक्षमध्ये जरा बघून घ्या एकशे चौदा कोटी रुपयाचा हा भ्रष्टाचार या दिव्य मराठीने डिटेलमध्ये छापलेला आहे या ठिकाणी अध्यक्ष म्हणून माझा प्रश्न असा आहे आरोग्य खात्यात भ्रष्टाचार आदिवासी क्षेत्रात भ्रष्टाचार परिवहन खात्यात भ्रष्टाचार डब्ल्यू डा भ्रष्टाचार पाटबंदाचा भ्रष्टाचार काढला तर डोळे पांढरे होऊन जातील तुमचे या निवडणुकीच्या दरम्यान पाटबंधारे खात्याच्या खाद्या खात्यामध्ये अध्यक्ष महोदय आहे हजार हजार कोटीचे टेंडर काढले हजार हजार आठसहाशे कोटीचे टेंडर काढले निवडणुकीच्या कालखंडामध्ये टेंडर काढले अध्यक्षामध्ये पाणी नाही पाईपलाईनचे टेंडर काढले माझ्या मतदारसंघामध्ये मी पाहिलं तर त्या ठिकाणी अजून पाईपलाईनच पूर्ण झालेली नाही त्याच्यात त्या सब पाईपलाईनचं टेंडर आठशे कोटी रुपयाचे काढले जिगाव टाकळीच्या प्रकल्पामधले टेंडर मी पाहिलं सोळाशे अठराशे कोटी रुपयाचे टेंडर त्या कालखंडात काढले जामनेर तालुक्यामधलं एक टेंडर त्या ठिकाणी काढलं त्याच्याबद्दल मोठ्या प्रमाणावर काढलं साहेबांच्या मतदारसंघामध्ये बुराई सुकडी होते तर टेंडर काढलं त्या ठिकाणी अध्यक्षमध्ये निवडणुकीच्या दरम्यान हजारो कोटी रुपयाचे हे टेंडर काढले आणि हे टेंडर काढत असताना एवढी तर काळजी घ्यायला पाहिजे ते अजून पाणी आलं आहे की नाही प्रत्यक्ष या कामाला किती वेळ लागणार आहे आणि मग असं नसताना एवढी टेंडर काढण्याची घाई आणि निवडणुकीच्या का काढली माझा अंदाज असा आहे की निवडणुकीच्या कालखंडामध्ये हो पंचवीस हजार कोटी रुपयाचे टेंडर या इरिगेशन डिपार्टमेंटने काढले काय गरज होती काढण्याची या त्या संदर्भामध्ये हो अध्यक्ष महोदय याच्यामध्ये काय भ्रष्टाचार झाला याच्या संदर्भातली माहिती मला मिळाली पाहिजे अध्यक्ष महोदय नगरपालिका क्षेत्रामध्ये शैक्षणिक संस्थांना कर लावला हे तर जिजिया कर लावण्यासारखंच आहे म्हणजे नगरपालिका क्षेत्रामध्ये पंचायत क्षेत्रामध्ये तुम्ही ज्या शैक्षणिक संस्था आहेत त्यांना एक तर ज्या शिक्षण संस्था आहेत शाळा आहेत कॉलेजेस आहेत त्यांच्या इमारतीवर कर लावून टाकला त्याच्या इमारतीवर कर लावत असताना अध्यक्षामध्ये यांना एक रुपयाचं अनुदान तुम्ही देत नाही अनुदान तत्वावरच्या शाळा त्या ठिकाणी आहे बऱ्याच ठिकाणी अनुदान असूनही बिल्डिंगच्यासाठी दुरुस्तीला पैसे देत नाही शिपायाला तुम्ही त्या ठिकाणी पैसे देत नाही आणि असं असताना नगरपालिका क्षेत्रामधला हा कर कशासाठी लावला सरकारने याचा फेरविचार करण्याची गरज आहे ट्रस्ट असेल धर्मदाय संस्था असेल हॉस्पिटल्स असतील तर या ठिकाणी असा कर लागू नये या ठिकाणी अध्यक्षामध्ये हा जो आहे आपला आदिवासींच्या कुपोषणामधला भाग मी काढला मला वाटतं की आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त कुपोषण वाढायला लागलेलं आहे माननीय मंत्री महोदय या ठिकाणी आहे मला वाटतं नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री तेच आहेत दुसरे आहे धुळे जिल्ह्याचे आहे आदिवासी मोठ्या संख्येनं आहे मला राज्य सरकारला प्रश्न विचारायचा या अंतिम आठवड्या प्रस्तावाच्या निमित्तानं की गेले पन्नास वर्ष झाले आम्ही कुपोषणावर चर्चा या सभागृहामध्ये करतो कुछ। हे कुपोषण का थांबू शकलं नाही आजही त्या आदिवासी वस्त्यांमधला जो आदिवासी मजूर आहे तो गुजरातमध्ये का जातो आहे आपल्या क्षेत्रामध्ये का राहत नाही जे आहेत ते कुपोषणाला दररोज मरत आहे गर्भावती महिला मरत आहे त्या ठिकाणी आजही पन्नास वर्षानंतर मी आदिवासींना न्याय का देऊ शकलो नाही मग अध्यक्ष मत आहे आपण याच्यासाठी कठोर उपाययोजना करणार आहात की नाही हा अंतिम आठवडा प्रस्ताव अध्यक्षमध्ये यासाठी आहे की काहीतरी सरकारनं धोरणात्मक निर्णय जाहीर केले पाहिजे काहीतरी आम्हाला सरकारनं मिळाला आम्हाला शेतकऱ्यांना मिळालं का यांना मिळालं याच्या संदर्भात असे सिंचनाचे लाभ किती झाले याच्या संदर्भात माहिती आम्हाला मिळाली पाहिजे की आम्ही आता सिंचन एवढं वाढवतात वाढवणार आहोत पण अध्यक्ष मत या प्रश्नाकडे दुर्लक्ष होतं आणि कुणीतरी देतो कामरा नेतो आणि तो आमच्या सभागृहाचा वेळ घेतो कुठेतरी औरंगजेब कबरीतनं बाहेर येतो आणि त्याच्यामधलं तीन चार दिवस या सभागृहाचे जातात अध्यक्ष मतं या प्रश्नावर चर्चा झालीच पाहिजे पण मर्यादित वेळेमध्ये ते संपलं पाहिजे जर अर्थसंकल्प या दिवसनामध्ये अशा चर्चा होतील खात्याने या चर्चा नाही आपल्या या सभागृहामध्ये खाते या चर्चा नाही सर्वसाधारण चर्चा आपण झाली पण अध्यक्ष बोलायचं कशावर सगळ्या खात्यांच्या सगळे विषय घेत असताना त्या ठिकाणी चर्चा करायसाठीच अर्थसंकल्प या दिवसांना आपण वेळेच्या आत गुंडाळत असो तर हे योग्य नाही आहे अर्थसंकल्पीय अधिवेशन सव्वा सव्वा महिना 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 चालल्याचे अनेक उदाहरणं मी यापूर्वी पाहिलेले अनुभवलेले आहे मग अशा संदर्भामध्ये काय प्रश्नच नाही राज्यासमोर राज्यासमोर कुठलेच आता प्रश्न उरले नाही म्हणून अर्थसंकल्प अधिवेशन आता आता संपवण्याची वेळ आलेली आहे आज आपण ते संपवून चालला आपल्या घरी जाऊ घरी गेल्यानंतर जर मतदारांनी मला विचारलं की काय आणलं तुम्ही इतके दिवस अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तुम्ही आमच्यासाठी काय आणलं काय सांगणार आहोत आम्ही काय त्यांच्या पदरामध्ये पडलं अरे बाबा अशा ठिकाणी अर्थसंकल्प अधिवेशनावरून जर काहीच मिळत नसेल तर ही गोष्ट योग्य नाही अध्यक्षामध्ये आहे आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जे कायदा सुविस्थेचे प्रश्न निर्माण झाले मुंबईसारख्या शहरामध्ये पुण्यासारख्या शहरामध्ये ते कोयता गँग अजून थांबवत आले नाही गेले चार वर्ष झाल्या कोयता गँगाचा धुमाकूळ कोयता गँगचा धुमाड तुम्हाला कोयता गँग थांबवत आलेले नाही मुंबईसारख्या शहरामध्ये अजूनही ड्रग्ज वगैरेचा मोठ्या प्रमाणावर विळखा पडला ते अजून तुम्हाला थांबवता येत नाही दंगली आता नागपूर शहरापर्यंत पोहोचवलं आहे तर लोन कोण करत आहे काय करतो आहे हे कोण आहे तसे याच्या संदर्भात कठोर कारवाई करण्याची आवश्यकता हो तिथपर्यंत तुम्ही पोहोचले नाही दुष्काळी भाग आहे आमचा मराठवाडा दुष्काळी भागामध्ये मरा भागा गेलेला आहे विदर्भ दुष्काळी भागामध्ये आत्महत्या तर आत्महत्या काय उपाययोजना करा एवढंच सांगा रे लोक किड्यामुंग्यासारखे मरताय रे मुंग्यासारखे लोक वरत आहेत आत्महत्या करताय ते शेतकऱ्याच्या विधवा पत्नी त्यांचे चिल्ले पाल्ले आज ओरडत आहे कोणतं लक्ष नाही काय चाललंय का सर सरकारने खरं भावनात्मक दुसऱ्या या दुसऱ्या विषयाकडे पाहिलं पाहिजे अ एक शेतकरी गेला तर वसंतदा वसंतदादा पाटील असताना त्याच्या डोळ्यात अचरू उभे राहिले होते संवेदनशील राजा होता यशवंतराव चव्हाण होऊन गेले वसंतदादा पाटील होते त्यावेळेस आत्महत्या होत्या जवळपास पण एक शेतकऱ्याने आत्महत्या केली होती तर वसंतदादा त्या ठिकाणी ढसा ढसा रडले होते की माझ्या राज्यामधला हा शेतकरी गेला आता हजारो शेतकरी मरता आहेत पण तुम्हाला काहीच वाटत नाही द्या आमचं आम राज्य करत राहावं आम्ही हे काय चाललं या राज्यामध्ये रस्त्यांची अवस्था बिकट झालेली आहे सारे रस्ते आहेत तुम्ही अंतिम आठवडा प्रस्तावाचे सारे विषय घेत असताना काय सांगावं आणि काय विचारावं सरकारला याविषयी प्रश्न माझ्यासमोर आहे किती प्रश्नांवर चर्चा करावी कुठल्या विषयावर तुमच्याशी बोलावं अनेक वेळा असं वाटतं की सरकार या ठिकाणी निव्वळ सरकारमध्ये बसवून आलेला यांना लोकांच्या जनहिताच्या प्रश्नाची अजिबात काही तर राहिलेली आहे अध्यक्ष समुदाय सोनवण्यासारखे अधिकारी या ठिकाणी राहतात सोनवण्यासारख्या तुम्हाला कल्पना असेल का त्याचा आमचा अधीक्षक अभियंता राहतात कसे कलेक्टर वगैरे शेतकऱ्यांचे टिंगल करतात त्याच कलेक्टर विचारा काय टिंगल होते शेतकऱ्याचे प्रशासनीय अधिकारी ज्यावेळेस अशा स्वरूपाचा वापर करत असे तर या राज्यामध्ये त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी सरकारची आहे सरकारने या संदर्भामध्ये दे नियंत्रण ठेवलं पाहिजे अध्यक्षामध्ये माझी सरकारला विनंती आहे या निमित्तानं की खूप मोठे प्रश्न राज्यासमोर आहे अनेक प्रश्न मांडण्यासारखे आहे ए सीचे आहे एस टीचे आहेत मागासवर्गीयांचे आहे मी एक प्रश्न आपल्यासमोर आणखी मागतो शेड्युलकाच्या संदर्भामध्ये अध्यक्षामध्ये की या ठिकाणी शेड्युल कॉस्टच्या संदर्भामध्ये आता आहे संविधानावर चर्चा होईल त्यावेळेस हे आपल्याला म्हणता येईल की शेड्युल कॉस्टच्या संदर्भामध्ये आतापर्यंत जर पाहिलं तर प्रमुख जो समाज आहे त्याला न्याय मिळत गेला म्हणजे प्रामुख्यानं त्या लोकसंख्येच्या आधारावर जे शेड्युल कॉस्टमध्ये जाती आहेत त्याचं उपवर्गीकरण करण्याची आवश्यकता आहे या ठिकाणी बौद्ध समाज असेल तर मोठ्या संख्येने त्यांना लाभ मिळाला पाहिजे ला पण छोट्या छोट्या समाज मरतात ना मेतर समाजाला काय या ठिकाणी बौद्ध समाजाला मिळतं चांबर चांबार समाजाला तर समाजाला काय मिळतंय मेहतर समाजाला काय मिळतंय त्याच्यामधल्या ज्या छोट्या छोट्या जाती आहेत त्या जोट्यांना त्याचा लाभ मिळत नाही त्याचा लाभ जो आहे तो मोठ्या संख्येनं जो आहे तो संख्येचा लाभ घेतोय म्हणून माझी या निसंदर्भामध्ये विनंती आहे की बघ या ठिकाणी मेहतर समाज असेल मातंग समाज असेल चांबार समाज असेल ढिवर समाज असेल हे छोट्या छोट्या समाज आहे या छोट्या समाजाचं उपवर्गीकरण करा उपवर्गीकरण त्याच्या लोकसंख्येनिवारे तुम्ही जसे व्य ओबीसीमध्ये तुम्ही एन टी केला एस एन टीमध्ये डी टी एन टी वी जी एन टी डी टी एन टी वगैरे काय जो काही प्रकार असेल त्याच्यामध्ये केले आणि त्यामुळे वंजारी समाजाला न्याय मिळाला त्यामुळे या त्या नोमॅडी ट्राईव्हमधल्या सर्व छोट्या छोट्या जातींना न्याय त्या ठिकाणी मिळाला कारण ते उपवर्गीकरण केलं या ठिकाणी शेड्युल कॉस्टमध्ये लहान लहान जाती आहेत त्यांना कोणी आवाज आहे कोणी घ्यायला तयार नाही मातांग समाज असेल कोणी विचारत नाही त्या समाजाने वर्ष आपल्या डोक्यावर महिला व्हायला असा मेहतर समाज आहे तो याला कोणी विचारायला तयार नाही जो चर्मकार समाज आजही रस्त्याच्या गावकुशीच्या बाहेर राहत आहे त्याला कोणी विचारायला तयार नाही मग अशा ठिकाणी या सामाजिक उपवर्गीकरण करून यांना छोट्या छोट्या जातींना न्याय देण्याच्या संदर्भात सरकारची भूमिका काय आहे हे या ठिकाणी समजलं पाहिजे आणि अध्यक्ष महोदय अशा ठिकाणी ओबीसीचे जे तुम्ही क्रिमिलरची मर्यादा वाढवता आहात असं ऐकलं तर ते क्रिमिलरची मर्यादा ही वाढवण्याची आवश्यकता आहे त्या ठिकाणी त्यांना न्याय देण्याची आवश्यकता आहे मेडिकल एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये जो भ्रष्टाचार झाला आहे त्याची चौकशी करण्याची गरज आहे आज आरोग्य खात्यातला भ्रष्टाचार त्या जो मेडिकल एज्युकेशनमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आहे त्याची चौकशी करण्याची गरज आहे कित्ये भ्रष्टाचारांच्या चौकशा तुम्ही करणार आहात किती ठिकाणी तुम्ही थांबणार किती थांबणार नावणार था। नव्यानं ना भ्रष्टाचार होणार नाही याची काळजी तरी घ्या जो झाला आहे त्याची चौकशी करा नव्यानं ना होणार नाही त्याची ना काळजी ना घ्या अनेक मंत्री असे आहेत त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणजे नव्यानं कारभार घेतलेला आहे नव्यानं कारभार घेत असताना अजून ते भ्रष्टाचार कसा करायचा हे शिकायला लागलेलं आहे अजून शिकले नाही पूर्णपणे काही काही जे जुने आहे ते निर्डावले आहे ज्या जुन्यांना माहिती आहे की कशाले तरी आपल्या सगळं